तर पहा मंडळी, काय काम चालू आहे. तर नमस्कार मंडळी, आजच्या या व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि इथं चिंचाच्या चिंचा पाडण्यासाठी आलो होतो, पण चिंचा बारकाले आहे, आम्हाला काही एवढं जमाना आणि त्याच्यामुळं हाताने तोडल्यात वरती जाऊन. आणि आरंभ कधी व्हिडिओ काढून देत नाही, मग गपचूप गपचूप काढला त्याचा. कसा हसत आहे. चिंचाच्या एवढ्या तोडल्यात, अजून बऱ्याच आहेत. इकडे चालू आहे कामाचं. काय काय म्हणला रे?
ते
मी ऐकलंच नाही पण. तर मंडळी असे वरती साळुंकीचे का कशात तरी पिल्लं आहे पहा, आणि ते व्हिडिओमध्ये घ्यायचे. तर आता घेतो, तुम्हाला दाखवतो. तर मंडळी हे पहा, चिंचावर चढलेलं आहे आणि एक सुंदर दृश्य तुम्हाला दाखवतो. निसर्गाचं पिल्लांना वाटतं की त्यांची मम्मीच आली. पहा हे नैसर्गिक दृश्य. आता हे पिल्लं कशाचे आहे नेमके माहीत नाही बरं, पण एकदम शेंड्यावर आहेत आणि एवढ्या उन्हाचं इथे तग धरून आहे. कमाल म्हणायची त्यांची.